शिवसेना आणि महायुतीचे उमेदवार प्रताप सरनाईक यांनी पंधरा वर्षात केलेल्या विकास कामाचा वचननामा आज पत्रकार परिषदेत प्रसिद्ध केला. यावेळी पंधरा वर्षात केलेल्या विविध विकास कामाबाबत त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. घोडबंदर व लोकमान्य नगरमधील पाणी टंचाई समस्या सोडवण्यासाठी मुंबई महानगरपालिकेकडे पन्नास एम एल डी पाणी पुरवठा करण्याची मागणी केली होती. ही मागणी आचारसंहितेपूर्वीच मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे यांच्या पुढाकाराने मान्य झाली. मुंबई महानगरपालिकेकडून पन्नास एम एल डी पाणी ठाणे महानगरपालिकेला देण्याच्या निर्णयास मान्यता देण्यात आली आहे. त्यापैकी पंचवीस एम एल डी पाणी केवळ घोडबंदर भागासाठी आरक्षित असणार आहे. मीरा भाईंदर शहराला सूर्या प्रकल्पातून दोनशे अठरा एम एल डी पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. मी दिलेल्या वचनाची वचनपूर्ती होते ह्याचे मला अत्यंत समाधान आहे, असे प्रताप सरनाईक यांनी सांगितले. कापूरबावडी ते गायमुख साठ मीटर आणि गायमुख ते फाउंटन तीस मीटर रस्त्याचे साठ मीटर पर्यंत विस्तारीकरणास मान्यता मिळाली असून त्या कामास सुरुवात झाली आहे. यामुळे घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यास आपल्याला यश मिळेल असा विश्वास सुद्धा प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला. हाँगकाँग, मलेशिया व सिंगापूरप्रमाणे मुंबईतील राणीच्या बागेच्या धर्तीवर ठाण्यातील हावरे सिटीजवळ एकशे वीस एकर जागेवर प्राणी संग्रहालय उभारण्यात येणार आहे. पाळीव प्राण्यांसाठी अद्ययावत अंत्यविधी केंद्र तयार करण्यात आले असून विहिरीचे संवर्धन, म्युझिकल फाउंटन, उपवन तलावांचे सुशोभीकरण, कॅशलेस रुग्णालय अशी असंख्य विकास कामे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्णत्वास आली. याबद्दल मुख्यमंत्री महोदयांचे प्रताप सरनाईक यांनी आभार व्यक्त केले. भविष्यात रोपवे, जलवाहतूक आणि कॅशलेस रुग्णालय आदी विविध प्रकल्प साकारण्यात येणार आहेत, असेही प्रताप सरनाईक यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
पंधरा वर्षापासून आणि प्रामुख्यानं मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी जो कार्यभार ह्या राज्याचा स्वीकारला, त्यामुळे माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामांसाठी त्यांनी निधी दिला आणि त्या माध्यमातून ही विकास कामं मी चालू केली. प्रामुख्यानं सगळी विकास कामं आपण अगदी गायमुख पासून जर आपण बघितलं, लोकमान्य नगरमध्ये विविध प्रकल्प आपण राबवतोय. लता मंगेशकरांच्या नावानं संगीत विद्यालय आहे, आम्ही आनंदीबाई जोशी रुग्णालयाचं कॅशलेस हॉस्पिटलचं काम आम्ही करतोय. इंदिराबाई बाबूराव सरनाईक यांच्या नावानं कॅशलेस हॉस्पिटलचं लोकार्पण केलेलं आहे. येऊरला आपण पर्यटन स्थळाची निर्मिती करतोय. आपण पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या नावानं चौकोन घाट बनवलेला आहे आणि त्या ठिकाणी म्युझिकल फाउंटन केलेलं आहे. सिंधुताई सकपाळांच्या नावानं आपण अतिशय चांगली आर्चरी बनवली आहे. बाबूराव सरनाईकांच्या नावानं जिम्नॅस्टिक सेंटर आहे. तर आपण घोडबंदर रोडला आगरी कोळी भवन बनवलेलं आहे. दिनाबा दिबा पाटलांच्या नावानं आपण वास्तू बनवतोय, जेणेकरून सर्वसामान्य जनतेला त्याचा फायदा होईल. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाच्या कामाला सुरुवात केलेली आहे, तर अण्णाभाऊ साठेंच्या नावानं लायब्ररी बनवत आहे. आप्पासाहेब धर्माधिकाऱ्यांच्या नावानं लायब्ररी पूर्ण झालेली आहे, त्याचा फायदा लोक घेत आहेत. अशा प्रकारची अनेक विकास कामं करत असताना स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या नावानं आपण गायमुख चौपाटी बनवली आहे. आज धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावानं जिमखान्याचं काम चालू आहे. बोरिवडे इथं आपण मोठा जिमखाना बनवत आहे, सिंथेटिक ट्रॅक करतो. अशा प्रकारची विकास कामं करत असताना तरण तलाव, फुटबॉल टर्फ अशी सुद्धा छोटी छोटी कामं आपण घेतलेली आहेत. चौकाचं सुशोभीकरण, डिजिटल बोर्ड आणि प्रामुख्यानं या मतदारसंघातील सर्व रस्ते, कांदळवन उद्यान आणि प्रामुख्यानं सगळ्या खाडी किनाऱ्याला जोडणारा वॉकवे, अशा प्रकारचं काम ह्या काळामध्ये आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेल्या निधीतून आम्ही करतोय. परंतु भविष्यामध्ये पाण्याची टंचाई लक्षात घेता मुंबई महापालिकेकडून पन्नास एम एल डी पाणी माननीय मुख्यमंत्र्यांनी मंजूर करून दिलेलं आहे आणि त्याचबरोबर मेहरजे धरणातून मीरा भाईंदर आणि वसई विरारला मिळणारा अतिरिक्त त्या पाण्याव्यतिरिक्त अतिरिक्त एकशे पाच एम एल डी पाणी ते रिझर्व्ह करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे आणि ते पाणी सुद्धा पुढल्या दोन वर्षाच्या काळामध्ये मिळणार आहे. त्यामुळे ह्या सगळ्या विकास कामांसाठी मुख्यमंत्र्यांनी दिलेला निधी आणि महायुती सरकारनं केलेलं सहकार्य, प्रामुख्याने देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार आणि आमचे राष्ट्रीय नेते रामदासजी आठवले यांची साथ मिळाल्यामुळे ही सगळी विकास कामं मी करू शकलो आणि माझ्या मतदारसंघाचा विकास मोठ्या प्रमाणात झाला. मोठी प्रमाणामध्ये घोडबंदर रोड आणि आसपासच्या परिसरामध्ये जी वाहतूक कोंडी आहे ती आपल्याला भविष्यामध्ये सोडवायची आहे आणि त्यासाठी वीस तारखेला जी निवडणूक आहे महायुतीचा उमेदवार म्हणून प्रताप सरनाईक यांना विजयी करा असं आवाहन आपल्या माध्यमातून मतदारांना करतो. लोक विकासासाठी मतं देत असतात, वैयक्तिक हेवे दावे किंवा हा कुठल्या जातीचा आहे, धर्माचा आहे, कुठल्या प्रांताचा आहे हे बघून लोक मतदान करत नसतात. ज्या पक्षाची शक्ती आहे, ज्या पक्षाची ताकद आहे, त्याचबरोबर कोण काम करतात आणि कोण काम करत नाही हे मतदारांनी ठरवलं असतं असतं आणि त्यामुळे लोक मतदान करत असतात. या विकास कामांमुळे शंभर टक्के मला मोठ्या प्रमाणात लोकांची पसंती आहे, मतदारांची पसंती आहे. गेल्या निवडणुकीमध्ये मला चौऱ्याऐंशी हजाराचा मताधिक्य मिळालं होतं आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी ज्या दिवशी मी फॉर्म भरला त्या दिवशी जाहीर केलं की प्रताप सरनाईक त्यापेक्षा दुप्पट हे मार्जिनने निवडून येतील, परंतु मी या ठिकाणी अभिमानाने सांगेन की किमान एक लाखापेक्षा जास्त मताधिक्याने सर्वसामान्य मतदार जनता आणि ह्या ठिकाणी असलेले माझे सगळे पदाधिकारी, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस, आर पी I या मित्रपक्षाच्या सहकार्यानं मला एक लाखापेक्षा जास्त मताधिक्य मिळाल्याशिवाय राहणार.